ठाणे पालिकेच्या प्रभाग क्रमांक बावीस मधील मतदारांच्या घोळाबाबत मनसे न्यायालयात जाणार आहे. निवडणूक आयोगानं दिलेल्या अंतिम निकालात प्रभाग क्रमांक बावीस मध्ये तब्बल सदुसष्ट मतं अतिरिक्त आढळल्यानं ही मतं आली तरी कुठून असा प्रश्न उपस्थित केला जातोय. प्रभाग बावीस अ मध्ये विविध मतदान केंद्रावर झालेल्या मतदानाची संख्या सत्तावीस हजार सहाशे पन्नास एवढी आहे. मात्र मतदान सत्तावीस हजार सातशे सतरा इतकं दाखवण्यात येत आहे. त्यामुळे ही अधिकची सदुसष्ट मतं आली तरी कुठून, मतमोजणीत चूक तर झाली नाही ना, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. याबाबत सोमवारी मनसेकडून न्यायालयात तक्रार दाखल करण्यात येणार आहे.
आम्हाला बावीस तारखेला मत निवडणूक आयोगाकडनं एक यादी आली. त्या यादीमध्ये एकूण झालेलं मतदान आहे सत्तावीस हजार सहाशे पन्नास आणि मतमोजणीच्या दिवशी जी दुसरी यादी अधिकृत निवडणूक आयोगाच्या सहीने आलेली आहे निवडणूक अधिकाऱ्यांच्या, त्यात झालेलं मतदान आहे सत्तावीस हजार एकशे सतरा, सत्तावीस हजार सातशे सतरा. ह्या दोघांमधला जर डिफरन्स काढाल तर सत्तर मतं एक्स्ट्रा आली आहेत. ही एक्स्ट्रा मतं आली कुठून? तर याचा अर्थ कुठेतरी एक मोठा मोठा झोल झालेला आहे आणि याचा फायदा पूर्णपणे शिव बीजेपीला झालेला आहे. मला असं वाटतं अनेक प्रभागात असं अशा गोष्टी घडलेल्या आहेत, तर त्याचा निवडणूक आयोगाने आणि तेथील स्थानिक उमेदवारांनी तात्काळ शोध घ्यावा असे आम्ही सगळ्यांना आवाहन करत आहोत.